नांदेडमध्ये मंदिरात 100 महिलांना नजरकैदेत ठेवल्याचा आरोप. 1000 रुपये मिळणार म्हणून कपबशी चिन्ह असलेल्या लोकांनी थांबवून ठेवला, महिलांनी केला आरोप. तर नांदेडच्या धर्माबादच्या गोरखाबाबा मंदिरातील संपूर्ण प्रकार समोर. नांदेडच्या धर्माबाद या ठिकाणी शेकडो मतदारांना कोंडून ठेवल्याचा आरोप. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी पैशांचा आमिष दाखवून सकाळपासूनच मंगल कार्यालयामध्ये बोलावलं, मतदारांनी केला आरोप. अंबरनाथमध्ये शहरातील प्रभाग क्रमांक 28 मध्ये मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप. 2 जणांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी रंगे हात पकडलं. अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी दोघांनाही भरारी पथकाच्या दिलं ताब्यात. अंबरनाथमध्ये नगर परिषदेत 200 बोगस मतदार असल्याचा आरोप. शिंदेच्या सेनेने सगळे बोगस मतदार आणल्याचा देखील या ठिकाणी आरोप करण्यात आला असून 200 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर. अंबरनाथच्या मातोश्रीनगर परिसरामध्ये पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज, भाजपकडून पैसे वाटल्याचा शिंदे सेनेकडून आरोप. यामुळे काही काळ तणावाचं वातावरण पोलिसांकडून इथे. अंबरनाथमध्ये ग्रीन सिटी प्रभाग क्रमांक 29 या ठिकाणी मोठा गोंधळ. ईव्हीएम आणणाऱ्या कर्मचाऱ्यांकडेच बोगस I card असल्याचं समोर. कर्मचाऱ्यांच्या आय कार्डवर फोटो, नाव, सही काहीच नसल्याचं समोर. अहिल्यानगरच्या कोपरगाव मतदान केंद्रावर मोठा गोंधळ. भाजप आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांमध्ये बाचाबाची, मतदारांवर आरोप. प्रतिनिधित्व यावेळेस हे सगळे उमेदवार प्रतिनिधी प्रभाव टाकत असल्याचा दोन्ही गटांनी केला आरोप. जळगावच्या भुसावळमध्ये पोलीस आणि उमेदवारांमध्ये शाब्दिक बाचाबाची. पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार भावना पाटील यांना केंद्रावर आत येऊ न दिल्यानं बाचाबाची झाल्याची माहिती समोर. कोल्हापूरच्या डगडीस या ठिकाणी मतदान केंद्रावर झाला गोंधळ. मतदान केंद्रात जाण्यावरून पोलिंग एजंट यांचा गोंधळ. पोलिसांनी हस्तक्षेप करत जमावाला पांगवलं. अकोल्याच्या बाळापूरमधील कासारखेड या ठिकाणी मतदान केंद्रावरील मशीनमध्ये बिघाड, तर 12 जणांनी मतदान केल्यानंतर मशीनमध्ये बिघाड. ईव्हीएम मशीन बदलल्यानंतर मतदान प्रक्रिया पुन्हा सुरळीत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.